हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच अस असायला हवा. तसेच माझं चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचा नाश्ता कांदा पोहे. हे आहेत पोहे. हे त्यासाठी लागणारं सामान साहित्य. आधी आपण गॅस ऑन करूया. त्यामध्ये तेल टाकूया दोन टेबलस्पून. या शेंगदाणे भाजूया, तळूया त्यामध्ये. याला चांगलं तळून घ्यायचं. असे लाल होईस तर तळून काढायचे यांना. यात कांदा टाकूया, मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्या. हा चांगला लाल होईस तर याला भाजायचं. त्यामध्ये टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता टाकूया.
हेही चांगलं शिजून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया याच्यामध्ये. त्यामध्ये बटाटे टाकूया, बटाट्याच्या फोडी कापलेल्या, हे मिक्स करून घेऊया. तीन मिनिटासाठी मंद आचेवर याला चांगलं शिजून घेऊया. हे दोन वाटी पोहे घेऊन यांना तीन पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. आता हे आपण त्यामध्ये टाकूया. आता बटाटा शिजलाय आपला, हो शिजलाय छान. त्यामध्ये हळद, अर्धा चमचा हळद, त्यात टाकूया पोहे, त्यात टाकूया शेंगदाणे आणि याला सगळं एकत्रित करून घेऊया. असं एकत्रितपणे मिक्स करून घेऊया याला. पुन्हा याला दोन मिनिटासाठी असेच वाफ काढून घेऊया याची. आता आपले तीन मिनिटं झाले आहेत. आता खोलूया आपण, पाहूया. हां, छान झालेत. आता यामध्ये कोथिंबीर टाकूया.
ही एकजीव करूया. गॅस आपली बंद केली आता. आता आपण ही प्लेटीत नाश्त्यासाठी घेऊया. हा आहे आपला नाश्ता तयार. ज्याची आहे जीवनावर आस्था त्याही खावा छान छान नाश्ता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.